मध्य रेल्वे विभागाच्या विविध समस्या मांडत त्या सोडवण्याची मागणी नाशिक जिल्ह्यातील तीनही खासदारांनी नागपूर येथे मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांच्या समवेत झालेल्या विभागीय बैठकीत केली आहे. भारतीय मध्य रेल्वेच्या नागपूर व भुसावळ मंडळाची बैठक खासदार अनुप धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली विविध खासदार, महाव्यवस्थापक धरमवीर मीना व विविध अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी बहुतांशी खासदार यांनी रेल्वे अधिकारी समन्वय ठेवत काम करत नसल्याच्या तक्रारी केल्या. सरकारची वर्षपूर्ती होत आली तेव्हा कुठे बैठक घेतली जात असल्याबाबत नाराजी व्यक्त करून नियमित वेळेत आढावा बैठक घेण्याचे सूचित केले. महाव्यवस्थापक मीना यांनी रेल्वे प्रकल्प यांची पूर्तता, सद्यस्थितीत सुरू असलेले प्रकल्प, नियोजित प्रकल्प, प्रवाशांच्या प्रवाशांच्या सेवेसाठी केलेल्या कामांची माहिती दिली. यावेळी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी मनमाड, लासलगाव, निफाड, नाशिककर यांची प्रमुख मागणी असलेली मनमाड लोकमान्य तिलक गोदावरी एक्सप्रेस पूर्ववत मनमाड येथून सुरू करण्याची आग्रही मागणी केली. तसेच भुसावळ ते इगतपुरी नवीन मेमू रेल्वे सुरू करण्याची मागणी केली. चौथ्या लाईनचे भूसंपादन होत असताना ते आवश्यक तेवढेच करावे, शेतकऱ्यांना पर्यायी रस्ता, भुयारी मार्ग उपलब्ध करून द्यावे, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या सोडवाव्यात, अपुरे प्रकल्प पूर्ण करावेत, प्रवाशांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच सिंहस्थ कुंभमेळा निमित्त नाशिक व परिसरातील विविध रेल्वे स्टेशनवर विविध कामे होत भाविकांना, प्रवाशांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. नाशिक महापालिकासोबत विचारविनिमय करत योग्य तो आराखडा तयार करावा. रेल्वे भरती जाहिरात स्थानिक मराठी वृत्तपत्रात द्यावी. नाशिक सुरत रेल्वे प्रकल्पास चालना द्यावी. लासलगाव येथील नव्याने झालेल्या निकृष्ट कामांची चौकशी व्हावी. कोरोना काळात बंद झालेले गाड्यांचे थांबे पूर्ववत करावेत. कोरोना काळात बंद झालेली नाशिक कल्याण मार्गेची पुणे रेल्वे पूर्ववत करावी आदी मागण्या केल्या. खासदार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक रोड, देवळाली, घोटी, इगतपुरी आदी रेल्वे स्टेशनचा विकासाबाबत सूचना केल्या. डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी नरडाणा प्रकल्प, धुळे रेल्वे स्थानक आदी रेल्वे संदर्भात प्रश्न मांडत ते सोडवण्याची मागणी केली. खासदार अनुप धोत्रे, राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, डॉक्टर शोभा बच्छाव, बळवंत वानखेडे, बंटी साहू, श्यामकुमार बर्वे, संजय देशमुख, अमर काळे, दर्शनसिंग चौधरी आदींनी चर्चेत सहभाग घेतला. रेल्वे उपमहाव्यवस्थापक के के मिश्रा यांनी स्वागत केले. नागपूर विभाग व्यवस्थापक विनायक गर्ग, भुसावळ विभाग व्यवस्थापिका इती पांडे यांनी आपापल्या विभागाची माहिती दिली. यावेळी मध्य रेल्वे विभागाचे विविध अधिकारी उपस्थित होते.
आता धुळ्यावरून धुळ्यावरून ती चालते, परंतु मनमाडला मी स्वतः बऱ्याच वेळा गेलो.
बसायला जागा सुद्धा नसते. तुम्ही एक दोन वेळा पत्र पण दिले होते, जर त्या गाडीला स्वतंत्र डबे जर जोडले आणि ते डबे जर मनमाडला खोलले तर तिथल्या लोकांची, कारण पहिल्यापासून ती गाडी मनमाडहून चालत होती, ते आम्हाला परवानगी देत नाही आम्ही, पण लोकांची सोय झाली पाहिजे या दृष्टीने काय करता येईल. तर तुम्ही उत्तर दिलंय तर ते काही मला अनेक गाड्या आहेत या संदर्भामध्ये थोडीशी आपण काळजी घ्यावी असं मला वाटतं. ती गोदावरी एक्सप्रेस वेळेवर चालत नाही, त्याच्यामुळे जे अपडाऊन करणारे, नोकरीसाठी जाणारे जे आहेत त्यांना खूप गैरसोय होते. तर ती वेळेवरती कशी चालेल या दृष्टीने प्रयत्न करावे, किंवा त्याच्याऐवजी त्या गाडीला जर एखादी मेमो मनमाड इगतपुरी या काळामध्ये जर चालू करता आली तर ती बघावी. पुढचा प माझं एक पत्र होतं की जी चौथी लाईन चालली, अधिग्रहण जमिनीचं केलं जाते, त्याच्यामध्ये एकशे पाच मीटर काहीतरी जागा घेतली जाणार आहे, त्याच्याऐवजी जर ऐंशी मीटर, कारण शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, आता ज्यांची जागा अगोदर गेलेली ना आत्ताही परत त्यांचीच जागा जाते, म्हणून कमीत कमी जागा घेतली जावी अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की रेल्वेच्या रेल्वेच्या बाजूला जे रस्ते, कारण एखाद्या शेतकऱ्याचं घर इकडे राहतं आणि शेती त्याची दुसऱ्या बाजूला राहते, अशी बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी आहे की रस्त्याची सोय आम्हाला झाली पाहिजे. एका बाजूला जमीन अधिग्रहण करा, परंतु दुसऱ्या बाजूला आम्हाला रस्त्याची कशी सोय होईल या दृष्टीने आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये असावं. त्याचबरोबर वंदे भारत जी मॅडमनी किंवा वाजे साहेबांनी मागणी केली ती सुद्धा मी या निमित्ताने मागणी करतोय. त्याचप्रमाणे पाठीमागच्या काळामध्ये धुळ्याहून पुण्याला जाणारी जी कोरोनाच्या काळात गाडी बंद झाली ती गाडी, याचं उत्तर मला वाटतं इथं दिलंय, परंतु ते उत्तर काही समर्पक नाहीये. तर ती गाडी व्हाया नाशिक रोड कल्याण या मार्गे जर चालू केली तर अनेक लोकांना पुण्याला जाण्याची म्हणजे चांगली सोय होती, ती सोय या निमित्ताने होईल. त्याचबरोबर लासलगाव.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.